आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत, आपल्या मोबाईलमध्ये आपण प्ले स्टोअरमधून I got Karmayogi application download केल्याच्या नंतर त्यामध्ये प्रवेश कसा करायचा, लॉग इन कसं व्हायचं. I got कर्मयोगी ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे मोबाईलमधल्या. या ठिकाणी साइन इन येतो आणि रजिस्ट्रेट रजिस्टर रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करायचं नाही. आपल्याला ऑलरेडी आपला युजर क्रिएटेड सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालेलं आहे कर्मचारी अधिकाऱ्यांचं. आता साइन इनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, I got M D O पोर्टलवरती आपण लॉग इन विथ पासवर्ड हा ऑप्शन बाय डिफॉल्ट सेट होता, तो निवडला होता. सेम पेज ओपन झालेलं आहे, काहीही बदल नाही आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपण ज्यावेळेस एम डी ओ पोर्टलला गेलतो त्यावेळेस same Karmayogi Bharat, log in with password, mail I mail I D, password, I am not robot असा ऑप्शन होता. या ठिकाणी आपल्याला काय करायचं, log in with O T P करायचं आहे ज्यावेळेस ॲप्लिकेशनमध्ये येतो त्यावेळेस, कारण या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन युजर क्रिएटेड सक्सेसफुली झालेलं आहे. Log in with password sorry log in with O T पीला क्लिक करायचं आहे, लॉग इन विथ पासवर्ड काढायचं आणि log in with O T पीला क्लिक. या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, ईमेल ऑब्लिक मोबाईल नंबर. ह्या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकायचा आपला स्वतःचा. या ठिकाणी मी माझा मी नंबर टाकला टेन डिजिट आणि रिक्वेस्ट ओ टी पीला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर आपल्याला पुढचं कॉलम ओपन होतो, fill up O T P, त्याच्यामध्ये ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे.